नमस्कार, मी राकेश सोनार, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष. 8 ऑक्टोबर 2024 पासनं BSc या शैक्षणिक वर्षाच्या परीक्षांना सुरुवात होत आहे. अवघे 2 दिवस बाकी असताना सुद्धा या परीक्षेचे हॉल तिकीट अद्यापही त्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत. या बाबतीची विचारणा मी यावल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांना केली असता काही तांत्रिक अडचणीमुळे या परीक्षेचे हॉल तिकीट त्या संकेतस्थळावर उपलब्ध न झाल्याचे त्यांनी मला सांगितले. परीक्षांना फक्त 2 दिवस बाकी राहिले तरीसुद्धा विद्यापीठाने या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट उपलब्ध न करणे म्हणजेच हा सर्वात मोठा विद्यापीठाचा अपयश आहे. मी विद्यापीठाच्या कुलगुरूंना ही विनंती करतो की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना त्यांचे हॉल तिकीट उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून त्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होणार नाही आणि आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. अन्यथा या होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीस विद्यापीठ प्रशासन जबाबदार राहील, हे आव्हान मी विद्यापीठ प्रशासनाच्या कुलगुरूंना करतो.